रामकृष्ण हरी. आपले ढवळस गावचे प्रगतशील शेतकरी, त्यांच्याकडून आपण 2 मिनिटं सल्ला घेऊया. त्यांची ही केळी आहे मित्रांनो. ही केळी अशा प्रकारची चांगल्या क्वालिटीची बॉक्स पॅकिंगच्या मापची केळी आणलेली आहे ह्यांनी. तर ह्यांच्या संग ह्यांचं मार्गदर्शन व थोडासा सल्ला घेऊया की बाबा जर केळी पिकवायची असेल तर काय करायचं त्या पद्धतीत, व सरांना विचारू आपण काय केलं केळीला व अशी चांगल्या सुंदर प्रकारची केळी आणि स्प्रे किती घेताय, किती दिवसाला डोस सोडताय, ह्याच्याबद्दल 2 मिनिटं बोलूया. तर प्रथम आपण त्यांना त्यांचं नाव विचारू व पत्ता विचारू आणि मग तुम्हाला तिथून पुढे विषय काढूया. सर, तुमचं नाव काय आहे?
रुपेश श्रीराम अनमुले, ढवळस, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तर आपण या केळीला अशी क्वालिटी बॉक्स प्रकारची क्वालिटी यासाठी किती दिवसाला स्प्रे घेताय केळीवर काय?
याला एक 15 दिवसाला स्प्रे घेतला वादे आणि ते गोंबीसाठी.
हा, बर. आणि आता आपली चालला किती एकराचा प्लॉट आहे तिथे?
हा, 4 एकर प्लॉट आहे.
4 एकरचा प्लॉट आहे. तर ह्या 4 एकराच्या प्लॉटमध्ये किती प्लांटेशन बसले आता?
4500, 4500 प्लांटेशन.
4500 प्लांटेशन. तर ही प्लांट ही रोप कोणत्या जातीच वापरले आपण?
जैन.
जैनची केळी वापरली मित्रांनो.
हा, जैन.
आता मटेरियलची डोस सिस्टीम कशी आहे आपली? किती दिवसाला मटेरियल सोडताय तुम्ही?
होय.
फर्टिलायझर कसं करताय काय?
5 दिवसाला, 4 दिवसाला असे सरासरी 5 किलो.
5 दिवसाला ते 6 दिवसाला सरासरी प्रत्येक 5व्या दिवशी ते 6व्या दिवशी ड्रीप इरिगेशनने खालच्या डोस जातोय मित्रांनो.
सरासरी. हा, डोस जातो. हम्म.
तर ह्यांचा अशा प्रकारे लय भारी प्लॉट मस्त पैकी आलाय मित्रांनो. आणि ह्यांच्या कष्टाला फळ भेटलंय. ह्यांच्या गावामध्ये आपल्याला व्हिजिटसाठी आलतो आपण. ह्यांच्या गावामधला फर्स्ट प्रयोग आहे मित्रांनो. पहिल्या वेळेस ह्यांनी ट्रान्सप्लेशन केले, प्लांट लावल्या त्या केळीचं.
हम्म.
तर ह्या प्लांटमध्ये त्यांना घवघवीत यश आल्यासारखं उत्पन्न मिळेल ही 100% गॅरंटी आहे आपली.
हम्म.
आणि त्यातनं ही माल चांगल्या पद्धतीचा फर्स्ट टाइम लावून असा चांगल्या क्वालिटीचा माल काढलाय, त्याच्यामुळं आपण बी आभार मानतोय. अशा प्रगतशील शेतकऱ्याची आपल्याला गरज आहे. आणि असा प्रगतशील शेतकरी झाला तर तुम्ही पुढची स्वप्न, मोठी स्वप्न पूर्ण करायची म्हणलं तर शेती ही प्रगत पाहिजे. रामकृष्ण हरी.